नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अर्थातच मजेतच असणार. सो आज आपण बघणार आहोत इथे कर्क राशीचं भविष्य बघणार आहोत. आजचं आजच्या दिवसाचं आपण rashifal बघणार आहोत. तर येऊया आपण पटकन अशा आपल्या महत्त्वाचं म्हणजे नोकरी. खूप जणांना आपल्या नोकरीची चिंता ही जाणवत असते. ज्यांना नोकरी मिळत नाही आहे आपण त्याच्यावरती छोटे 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 उपाय घेणार आहोत, तोडगे घेणार आहोत, जेणेकरून त्यांना त्यांची नोकरीसुद्धा मिळण्यासाठी उपा उपयुक्त होणार आहे. आणि जे कामावरती आहेत, नोकरीसाठी आहेत आता, त्यांच्यासाठी आपण आता बघूया की आजच्या कामाच्या ठिकाणी जोखीम तुम्ही घेऊ नका. या जोखीमुळे काय होणार आहे, अर्थातच काय होणार आहे, तुमचं आर्थिक आणि सामाजिक नुकसान होणार आहे. तर त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारे जोखीम घेऊ नका. ऑफिसमध्ये कोणाच्याही वाकड्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे. नेक्स्ट आता आपण बघूया व्यापारासंबंधी आपण बघणार आहोत, बिझनेस रिलेटेड बघणार आहोत. जे कोणी बिझनेस करत असाल तर त्यांच्या रिलेटेड आहे. तर बघा तुमच्यासाठी काय आहे की तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात तुमच्या कामात हक हस्तक्षेप करू शकतात. ठीक आहे, त्यामुळे याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे त्यावेळी, त्यामुळे वेळीच त्यांना आवरणं घालणं गरजेचं आहे. आता आपण बघूया तरुणांबद्दल, कारण आता स्टुडंटसाठी सुट्ट्या पडलेल्या आहेत, ते ते नवीन विद्यार्थी आपले वेगवेगळे त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी असणार आहेत. तर महत्त्वाचं आता आपले कोण आहेत तर तरुण आहेत, तर त्यांच्या यूथबद्दल आपण बघूया. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात, पण कोणतेही काम हातात घेण्याआधी त्याचा नीट विचार करा. हे आजच्या दिवसासाठी आहे तुमचं. आणि आजच्याच नाही तर मी तर असं म्हणेन को प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा तुम्ही जिकडे जिकडे जाल तर आधी कोणतंही काम किंवा काही घे हातात तुम्ही घेत असाल तर त्याआधी जरासा विचार करा आणि मग तुम्ही ते करा. ठीक आहे. आणि आरोग्याबद्दल तुम्ही बघायला गेलं, जर तुम्ही उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल, म्हणजे जर तुम्ही बीपीचे बीपीचे पेशंट असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही तुमच्या रागावरती महत्त्वाचं म्हणजे नियंत्रण आणायचं आहे. घरामध्ये असो किंवा बिझनेस ठिकाणी असो किंवा आजूबाजूच्या ठिकाणी असो, व्यवसायामध्ये असेल, नोकरी ठिकाणी असेल, जर तुम्हाला कोणीही चिडवत असेल, तुम्हाला संताप आणत असेल, रागासारखी गोष्ट येत असेल तर तुम्हाला त्याच्यावरती काय करायचं आहे, नियंत्रण आणायचं आहे. का? कारण की राग हा आपलाच शत्रू असतो आणि भरपूर साऱ्या रोगांना हा आमंत्रण देत असतो. त्यामुळे